गाव. आणि त्यावेळेस बंडी बैरांना बाबाकडे ये माझ्या सासरा आणि कार्य घ्यायचं. ज्यावेळेस ज्या गावामध्ये मोठे सेवक होते, यावेळेस माझ्या सासऱ्यासोबत लग्न झाले, एका दिवशी तीन लग्न, आणि ते बी मार्गामध्ये आले. आणि मार्गात आल्यानंतर त्याले मुलं बाळ नाही होते. बाबाकडे जायचं, बाबा तुमच्या या गावामध्ये दौरा पाहिजे, काहून का या गावातले सेवक जागले नाही आज बी. आणि त्या बाबांना शब्द दिला की आता तो वेळ यायचे आहे, तू जा आपले कार्य कर. माझ्या सासऱ्याला आदेश दिला. बाबाच्या शब्दाचा पालन केला आणि बाबा घुमता घुमता त्या नेरल्या गावामध्ये गेले. ज्यावेळेस बाबाच्या दौरा चालला आणि हे मार्गदर्शन माझ्या सासऱ्यांना मला सांगितलं. ज्यावेळेस बाबांना तिथं चर्चा बैठक झाली, नववा होऊन झाला आणि सायंकाळच्या वेळेस सेवकाले वाटलं की बाबा आपला गावी पहिली वेळ आले आणि बाबासाठी आम्ही काही करू केलं पाहिजे. काही सेवकांना ज्या वेळेस नॉनव्हेजच्या स्वयंपाक ठेवला, मटणाच्या जेवण ठेवलं आणि त्यावेळेस आई बाबा बी होते. आई बाबा ज्यावेळेस ज्यावेळेस त्या श्रावण भोसकरच्या इथं खूप मोठा वाडा होता आणि त्या जागी आई बाबा रुकले आणि सेवक सायंकाळच्या वेळेस उतरले की बाबा आले बा म्हणून सांनी. आणि ज्यावेळेस स्वयंपाक केला त्या गावी स्वयंपाक झाला कम, भाजी कम झाली आणि सेवक वाढले. सायंकाळच्या वेळ होता आणि त्यावेळेस मोटर गाडी होत्या सुद्धा नाही, रामटेकच्या बाजार होता. ज्या सेवकिनीने स्वयंपाक केला त्या सेवकाले सेवकिनीले वाटलं का आता कसं करावं. आईजवळ गेले आणि आईजवळ म्हणाले लागले, आई हे भाजी केली कम जाणार, मग दुसरी भाजी करायची का, बेसन करून टाकू का? आईनं बाबाजीवर शब्द ठेवले. बाबांना म्हणलं त्या मुली कुठं आहे, त्या मुलीले जे सामने आणा. त्या मुलीले समोर केलं आणि त्या वेळेस बाबाले भीती भीती निर्माण होते की बाबा आम्हावर रागवान का, बाबाले भेट होते. ज्यावेळेस डोक्याच्या पदर खाता पडत नाही होता, आणि आज बी माझी सासू माझ्या पतीले म्हणते की कधी चाचा भटक गेली तर दोक्षाच्या पदर खालतं पडू नको देजो. तर त्यावेळेस मध्ये बाबाच्या शब्दाचे पालन करत होते आणि बाबा जवळ उभी झाली, बाबाला नमस्कार केला, बाबांना आदेश दिला की दुसरी भाजी बनली नाही पाहिजे, भाजी पुरली तर पाहिजे, गंज वाजला तर नाही पाहिजे आणि सर्वाले एक समान मिळाली बी पाहिजे. हे बाबाचा शब्द त्याले तिघीले बी मिळाला. ज्या वेळेस याले विचार आला का या शब्दाचे पालन कसं करावं, पुन्हा आईकडे गेले, आई का करायचं? आईनं म्हणलं बाबाचे जे मुखातून शब्द निघले त्या शब्दाचा तुम्ही पालन करा. आणि त्या वाड्यामध्ये पंगत बसवली आणि भगवंताले प्रणाम करा म्हणे. भगवंताले प्रणाम केला आणि परमेश्वराची कृपेनं आई बाबा जेवणारे त्या गावी त्या घरी पंगत बसून आणि जेवायला लागले. जेवण झालं, सर्व झालं. त्यानंतर बाबा विश्रामाले बसले आणि सोप आणि सुपारीच्या पानदान बाबा जवळ ठेवले. ज्यावेळेस बाबाच्या मुखातून शब्द निघले, बाबा सर्वेची जेवणाच्या सर्वेच्या विचार करे का कोणी उपाशी राहिला नाही पाहिजे. बाबाने विचारलं का सर्वे जेवले का, सर्वे पोट भरून जेवले का आणि सर्वांना भाजी मिळाली का? आणि त्या मुलीने उपस्थित केलं, म्हणायला लागले बाई तुम्ही ना बा जेवण केलं का? हो, आम्ही बी पोट भरून जेवण केलं. भाजी सर्वांना मिळाली का? दुसरी भाजी केली का? नाही बाबा. आणि भाजी वाचली का? बाबानं म्हणलं हो बाबा भाजी वाचली आहे. पहा बाबाचे शब्द कसे त्या मुख कमळातून निघते ते परमेश्वराचे कम शब्द होय. आणि इच्छानुसार कोणाची भोजन म्हणतो ते बाबा कसे करते. कम भाजी म्हणून बी कम स्वयंपाकामध्ये तेवढे सेवक जेवण केले आणि पुन्हा बी वाचले. हे बाबाचे शब्द. आणि भाजी पाहिला गंजात तर त्याच्यात वाचली होती भाजी. आणि बाबांना शब्द त्या मुलीला म्हणलं का बेटा तुम्ही पास झाले, शब्द पास पास झाले. पुन्हा आई जवळ त्याला समजलं नाही, आईच्यावर गेले, आई आम्हाला बाबांना शब्द दिला का पास झाले, पास कायच्यामध्ये झाले? तुम्ही तत्व शब्द नियमानं चालले म्हणून भगवंतानं ते तुमची इच्छा होती ती इच्छा पूर्ण केली. आणि आईनं शब्द दिले की का मोठे कार्य तुम्ही बाबाच्या शब्दावर करा आणि दही दुधाचे उपास करा, शनिवार दिवस पकडा.
आणि त्याला शब्द लिहिले आणि ते सहा शनिवार करा आणि पा परमेश्वराच्या कृपेने माझ्या सासूले तोच महिना रुकला आणि माझी पत्नी जन्माले आली. आणि माझी पत्नी जन्माले आली बाबाच्या शब्दावर आणि परमेश्वरा मी अनेक वाला राहून आणि माझ्या पत्नीच्या माझ्या भाग्यवान चांगला आहे की माझ्या पत्नीनं मला या मार्गामध्ये आणलं. या मार्गामध्ये आणलं की धन्य हो, ज्या कर्माचे मी चांगले कर्म केले असेल ज्या जन्मामध्ये त्या मानव धर्म मला या जन्माला मिळालं. ज्यावेळेस माझ्यावर एवढी आपत्ती होती, संकट होता, आणि ज्यावेळेस माझ्या मारा सासरने मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन ऐकून आणि मी ना मार्गदर्शकाकडे गेलो. ज्यावेळेस मी ना मार्गदर्शकाकडे गेलो आणि त्यावेळेस मार्गदर्शकाकडे मी ना शब्द ठेवला, तुले मरा लागते तर बाबा मी असा बी तर मेलोच आहो, एवढा संकट माझ्यावर आला आहे ना, असा बी मी माझे जीवन खराब आहे. काहून का मी सोचलं होतं का माझ्या जीवाची आत्महत्या करायची, काहून का भावापासून मी कंटाळून गेलो होतो, काहून का आता त्या शेवकीने मार्गदर्शन केला, भा भासऱ्यापासून मी कंटाळून गेलो. इथं मार्गदर्शन इथं शब्द ठेवायची आवश्यकता नाही. ज्यावेळेस आम्ही अगोदर आलो त्यावेळेस आम्ही ना शब्द कुठं ठेवला, आम्ही स्वतःच्या घरी शब्द ठेवला आणि स्वतःच्या घरी ठेवून आणि आमचे कार्य करून आणि आमचे दुःख दूर झाले. आणि मीनं बी शब्द कार्य केले आणि पा तीन दिवस सात दिवस जे कार्य केले, जो किरायाच्या घर घेतलं होतं कृष्ण नगरामध्ये, स्वतःच्या घर सोडून आणि किरायाच्या घरात गेलो. त्या किरायाच्या घरामध्ये एक बारातीन बाई मेली, एक फाशी लागून मेला एक व्यक्ती आणि एक जहर खाऊन मे जळून मेला त्या घरामध्ये आणि तो घर खाली पडला होता. शंभर रुपये द्यायची माझी ताकद नाही होती किरायाच्या भाडा, आणि त्यावेळेस मला तो साठ रुपये महिन्यानं तो घर मिळाला. आणि त्या घरी गेलो, साफसफाई केली आणि त्या घरामध्ये मला सैतान दिसले. कधी जीवनात मी ना सैतान नाही पाहिले, ते माझ्या परिवाराला मिळाले. ज्यावेळेस सहा वाजून जाये आणि तो जंगल इलाका होता, वस्ती बसाची होती, आणि माझ्या घरापासून सावनेर गाडी दिसत होते आणि लोक पब्लिक हात दाखवत होते तेव्हा दिसत होते ते. आणि एवढा मोठा तो वस्तीमध्ये माझ्या पत्नीले सांगो आणि जवान बहीण माझ्या घरी होती, तर पत्नीले सांगो की मला येतपर्यंत हे दरवाजे बंद करून ठेवायचे, दरवाजे खोलायचे नाही. ज्या वेळेस सहा वाजे की संकट ठोकाची आवाज द्यायचं आणि माझी पत्नी पाहायची दरवाजा खोलून सानी तर काही नाही दिसायचं. मागच्या दरवाजा आवाज खाऊ खोलाच्या मागून बी पाहायच्या तिथून बी दिसे नाही. आणि कामून आल्यानंतर मला म्हणायची तुम्ही किती धाव शंकर वाट पाहते, मी दरवाजा खोलून पाहतो तुम्ही दिसत नाही. मी आताच कामावून आलो. आणि ज्यावेळेस कामावून मी पलंगावर झोपो तो हटते खटते असे तीन माया छातीवर बसेन एक गर्दन दाबाले पाय. आणि एकदा एवढा ओरडलो मी की आई मला वाचवा. आणि माझ्या बाजूला एक सेवक होता निमजे नावाच्या, ते त्याची पत्नी धावत आली. तर काय झालं बापू म्हणे तुम्हाला? न काही नाही मला, असे मला एकदम ताकददार दिसलं माझी गर्दन दाबताना, तुम्ही मार्गात येऊन जा.
वो मम्मी
आणि त्यावेळेस मी
मैं रात को मैं आधी रात को
संतोषजी वानखेडे त्यांच्याकडे कार्य घ्यायला गेलो आणि कार्य केले. आणि कार्य केल्यानंतर तीन दिवसाच्या कार्यामध्ये तो भूत कुठं गेले, ते सैतान कुठं गेलं आणि ते घर मला एवढं खूप सुंदर वाटलं. जो माझ्या भाऊ लग्नामध्ये मला रंगदारी दाखवायच्या, रिश्तेदाऱ्यामध्ये हे करायची, धमकी द्यायची, मगर मी ना आपला भगवंताजवळ शब्द ठेवत गेलो, बाबा ये तुम्ही पा, या मला धमकी देते, याची जबान तुम्ही बंद करा. आणि परमेश्वरानं पा माझे शब्द ऐकले. आज तोच भाऊ हा तर डोकसं टाकून सानी जाते. आज पुतणे सुद्धा ते अंगावर येत होते, ते पुतणे सुद्धा माझे शांत झाले. मग आम्ही ना शब्द कुठं ठेवला, आमच्या घरी शब्द ठेवला. आम्ही ना आपला घरी कार्य करून आम्ही कुठं चुकलो हे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि परमेश्वर आमच्या सोबत आहे. ज्या वेळेस घर झालं, स्वतःचं मकान झालं, मला बी अहंकार आला, पैशाची गरमी आली, परमेश्वर कार्य भुलून गेलो. चर्चा बैठकीमध्ये जायचं नाही, कोणतं हवन कार्य पकडायचं नाही, पैशाच्या मागा धावत होतो. भगवंताना असा दणका दिला मले की एक वेळेस शनिवार आला तर हात चढवत नाही होतो आणि मारा सुद्धा जपत नाही होतो.
आणि पा परमेश्वरांना कसं मानव तू जाग जा आणि तुफान है, जागोंगे तो पाओगे, सोओगे तो खोओगे. आम्हाला जगाचे आहे, झोपाचं नाही आहे.
ये वाली खा ले वो ये दे.
ज्या वेळेस
ये खा ले.
माझ्या पोटामध्ये ज्या मी आरा मशीनमध्ये काम करत होतो, धूळ झाऊ झाऊ पोटामध्ये कॅन्सर झाला, जेवणाची नळी माझी खराब झाली आणि पता चालला नाही. आणि काम करता करता एकदा माझ्या असं पोट उमरलं. तीन वर्षापर्यंत दवाई करत राहिलो, सोनोग्राफ हे करत राहिलो, मगर मले आराम लागला नाही. काहून? ज्या मालकाच्या सोबत मी गलती केली होती, ज्या मालकाच्या घरी महालक्ष्म्या बसल्या होत्या आणि मला आमंत्रण सांगितलं होतं जेवणाच्या, मालकाच्या घरी गेलो आणि त्या महालक्ष्मी जोर मी ना माझ्या मालकमध्ये पूजा करून घेणार आहे म्हणते सरावून, आणि माझ्या लक्षात नाही राहिलो. काहून का माझ्या भीती का होतं? भगवंताची भीती नाही होती, मालकाची भीती निर्माण झाली. काहून का या मालकाच्या घरी अगर मी पूजा नाही करीन तर मालक मला का सत पकडन आणि कमावून काढून टाकन. तर मी त्या महालक्ष्मीची पूजा केल्या आणि तिथं अक्षिता टाकल्या आणि बेळगुळ टाकल्यानं हात जोडले आणि भगवंतानं पाच हे शब्द पकडून घेतलो आणि विसरून गेलो. त्याचा खुलासा केला नाही, पत्नीला सांगितलं नाही. त्या दिवसपासून माझ्या पोटामध्ये दुखणं चालू झालं. दोन वर्षापर्यंत दवाई खात जाओ, रात जाओ, एक्सरा करत जाओ, पता लागला नाही. ज्या वेळेस एका सेवकाला घेऊन आणि लग्नामध्ये गेलो, या हॉलमध्ये आलो तर इथं लग्न होत होतं, अनेकाचे लग्न होत होते आणि या हॉलमध्ये मी लग्नाला आलो. लग्नाला आल्यानंतर काही अनेक वाल्याने इथं दारू सुद्धा पेले या हॉलमध्ये. त्याला मी टोकलं, अरे भाऊ म्हणलं या माझ्या बाबाच्या भवन आहे. तो का म्हणते आम्ही नक्की भाडा दिलाय, पैसा दिलाय या भवनाच्या, आम्ही काही बी करू, त्याच्याशी मुजरी करू नाही शकलो. आणि ज्या वेळेस मी ना जेवणाची थाळी घेतली या भवनामध्ये, लग्न इथं होतं आणि माझ्या पोटामध्ये दुखायला लागलं आणि मला राधाकृष्ण हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. आणि ज्या वेळेस ऍडमिट केल्याच्या बादमध्ये सोनोग्राफ काढली तर म्हणे पोटामध्ये म्हणे हे जेवणाची नळी खराब झाली आहे, बस वाहून राहिला आहे, तुरंत ऑपरेशन करा लागल. आणि तो डॉक्टर चांदक होता आणि सारडा डॉक्टर म्हणून आणि दोन डॉक्टर होता, चेकअप केला आणि मला ऍडमिट केलं. ऍडमिट केल्याच्या नंतर मला माझ्या मला आठवण आली आणि माझ्या पत्नीने शब्द सांगितलं, तू मार्गदर्शकाकडे जा आणि सांग, मी ज्या महालक्ष्मीच्या जवळ मी हात जोडल्या आणि अक्षता टाकल्या, परमेश्वराला सांगितलं मी ना. आणि त्यानंतर माझी पत्नी माझ्या शब्दाचा खुलासा केला आणि मी ना भगवंताला माफी मागितली. आणि सिटी स्कॅन केल्यानंतर डॉक्टरनं मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेला. माझ्या बाजूमध्ये दुसरा व्यक्ती तो बी त्याला तेच शिकायत होती. मग ज्याला पहिले त्याच्या ऑपरेशन झाला तो मृत्यू निघला, बाहेर आला आणि माझे दहा गेले आणि पाच राहिले. माझ्या डोळ्यातून आसवाच्या धारा निघला. बाबा म्हणलं, या व्यक्ती माझ्या बेडच्या बाजूच्या याची मृत्यू झाली आणि माझ्या आता नंबर आहे. ज्या कर्माने मी चुकलो बाबा, अशी मी गलती कधी जीवनात करणार नाही, मी अशी वचन देतो. आणि जिथं बी माझ्या चर्चा फाटक भगवंताच्या राहीन आणि परमेश्वर कार्य जिथं बी राहीन बाबा, काम धंदे सोडून सानी मी माझ्या परिवाराला घेऊन सानी त्या चर्चा बैठकीला मी अटेंड करीन बाबा. बाबा मला क्षमा करा एक डाव, माझ्या ज्या कर्माच्या काही सजा असेल बाबा मला या जन्मात नको द्या. काहून का मला तीन मुली आहे आणि त्या मुली बाबा त्यांना अजून जीवनाच्या काही नाही पाहिलं आणि माझे भाऊ माझे दुश्मन आहे भाऊ. बाबा भगवंताने मी ना हात जोडले आणि ऑपरेशन थिएटरमध्ये मला नेलं आणि आठ घंटे माझे ऑपरेशन चालला आणि मला होश नाही. दहा इंची पोट फाडलं मायावाला आणि त्या पोटातला पूर्ण काढून आणि ताटामध्ये ठेवला आणि डॉक्टरांना म्हणलं का एखादा कोणी व्यक्ती असन त्या व्यक्तीला इथं आणा पाठवा का आम्ही ते दाखवतो खराब काय झालेली वस्तू. जो माझा भाऊ होता, जो सर्वात मोठा, तो चांगला होता, तो ऑपरेशन थिएटरमध्ये गेला, त्यांना पायता बराबर तो बेहोश झाला. त्याला चार लोकांना आणून त्यांनी त्याला ऍडमिट सलाईन बाटल लावली आणि जे माझी मावस बहीण होती हिम्मतवाली, ते ऑपरेशन थिएटरमध्ये गेला आणि त्यावेळेस तिनं पाहिला तो नजारा आणि ते भगवंताला हात जोडले तिनं आपल्या अनेक वाल्याले. आणि ज्या वेळेस भगवंताची कृपा पहा, ज्या कर्म मीनं चांगले केले होते म्हणून या जन्मामध्ये माझा दुसरा जन्म झाला. आणि भगवंतांना पा तो ऑपरेशन सक्सेस करून सानी एक किलोच्या जवळजवळ कापून सानी डब्यात पॅक करून सानी ते जॉर्ज कधी पाठवलं दिल्लीमध्ये का कोठं पाठवलं, डॉक्टर म्हणे दिल्लीमध्ये पाठवा लागन, ते कोठं पाठवलं ते मालूम नाही. आणि आज बी ते मोम मध्ये एवढे तुकडे मले पॅक करून दिलेले आहे. डॉक्टरनं सांगितलं का मरणपर्यंत दवाई खा लागन आणि हे डब्बे मरणपर्यंत ठेवजो, समोर कोणती बिमारी होईल याची काही गॅरंटी नाही, काहून का या पोटातला कॅन्सर होता. परमेश्वराला शब्द ठेवला आणि त्या दिवसपासून मी भगवत कार्यालय लागलो आणि माझी इनामदारिता परमेश्वराजवळ आहे.
आणि पा आज मी मेहनती काम करतो आणि डॉक्टरांना मरतपर्यंत शब्द ठेवला का गोळ्या खाले. भगवंताला सांगितलं, बाबा मला आज तीन वर्ष मी दवाई खाल्ली, आता याच्यानंतर मला दवाई खायची नाही. आणि बाबा या शरीर तुमच्या आहे, जे माझे आयुष्य असन बाबा तर मला या शरीरामध्ये सहनशक्ती द्या आणि उभं करा. आणि तेव्हापासून मी दवाई खाणं बंद केलं. आज मी माझ्या वीस वर्षापासून माझ्या शरीराले चांगलं शरीर तरुण आहे ना, आज बी माझ्या शरीराले दुखणं आलं नाहीये. म्हणून हे भगवंताची महान कृपा आहे. बाबाले आम्ही ना एवढं मागितलं तेवढं आम्हाला दिलं, आज आम्ही ना बाबाले काही नाही दिलं. आज बी आम्ही मानव बैमान आहोत. म्हणून सेवकांनो माझी एवढीच विनंती आहे, आमचे सोनकुसरे काकाजींनी एवढे शब्द आमचे मार्गदर्शन करते, आम्हाला शिकण्यालायक शिका, आम्हाला जागाची गरज आहे आणि आम्हाला जागाचे आहे. तर म्हणून माझे दोन शब्द समाप्त करून आणि माझे दोन शब्द विराममान करतो. नमस्कार.
धन्यवाद.